कुरिअर सर्व्हिसचे पैसे घेऊन जाणाऱ्या कर्मचाऱ्याची ट्रॅव्हल्समधून 60 लाख रुपये असलेली बॅग अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. ही ट्रॅव्हल्स एका धाब्यावर थांबली असता कारमधून आलेल्या चोरट्यांनी सिने स्टाईल ही बॅग लंपास करून पोबारा केला. पोलीस सध्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या चोरांचा शोध घेत आहेत.
कुरिअर सर्व्हिसचे पैसे घेऊन जाणाऱ्या कर्मचाऱ्याची ट्रॅव्हल्समधून 60 लाख रुपये असलेली बॅग अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना समोर आली आहे. ट्रॅव्हल्स एका धाब्यावर थांबली असता कारमधून आलेल्या चोरट्यांनी सिने स्टाईल पद्धतीनं ही बॅग लंपास केली आणि पोबारा केला. akola येथील एका कंपनीच्या akola शाखेचे मॅनेजर विक्रम सिंग मांगलियार यांच्याकडे काम करणारा प्रमोद सिंग परमार हा एका ट्रॅव्हल्सनं अकोल्यावरून 60 लाख रुपये घेऊन मुंबईला निघाला. दरम्यान ही ट्रॅव्हल्स नांदुराजवळील वडनेर भोलजी गावाजवळील हॉटेल विश्वगंगासमोर थांबली होती. परमार हे लघवी करण्यासाठी खाली उतरले, मात्र त्यांनी पैशांची बॅग सीटवरच ठेवली होती. नैसर्गिक विधी आटपून ते नाश्ता करत असताना बाहेर उभे होते. यावेळी एका कारमधून काही चोरटे आले आणि त्यांनी ट्रॅव्हल्समध्ये जाऊन 60 लाख रुपये असलेली बॅग उचलली आणि काही क्षणातच सिनेस्टाईल पद्धतीनं कारनं बॅग घेऊन पसार झाले. तर काही अंतरावर जाऊन चोरट्यांनी बॅगमधून पैसे काढून घेतले आणि GPS machine आणि रिकामी बॅग फेकून दिली. तर प्रमोद सिंग परमार यांच्या तक्रारीवरून नांदुरा पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे.